CM मंत्रा म्हणजेच करंट मंत्रा, आपलं करंट मंत्राचं 15 महिने कव्हर करणारं एक पुस्तक त्या ठिकाणी आता मार्केटमध्ये आलेलं आहे. तुमच्यापर्यंतही ते पोहोचलं असेल, ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही ते राहिलेल्या 1-2 दिवसामध्ये पोहोचून जाईल. पुस्तक ऑनलाईन पण अवेलेबल आहे. I book सेंटरचा नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. विविध बुक स्टोअरमध्ये पुण्यामध्ये तसेच बाहेर जे मोठमोठे शहर आहेत त्या शहरांच्या मोठमोठ्या बुक स्टोअर्समध्ये पण ते उद्या परवापर्यंत अवेलेबल होऊन जाईल. आणि याच पुस्तकाच्या आधारित आपण एक ऑनलाईन रिव्हिजन बॅच त्या ठिकाणी ऑर्गनाईज करत आहोत. तर ह्या ऑनलाईन रिव्हिजन बॅचसाठी तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आपलं जे ॲप आहे मेडसिम्पलचं ते डाउनलोड करावं लागेल. आणि या ॲपमध्ये आपण 15 आणि 16 सप्टेंबरला सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 2 दिवसामध्ये मॅक्झिमम करंट त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. 15 महिन्यांचं करंट आहे. येणारी गट क ची मुख्य परीक्षा असेल, राज्यसेवा पूर्व असेल किंवा पुढे येणारी गट ब पूर्व परीक्षा असेल, या सगळ्या परीक्षांच्या अनुषंगानं एक परीक्षाभिमुख डिस्कशन, एक चर्चा आणि त्या चर्चेच्या माध्यमातून लक्षात ठेवण्यासाठीचे वेगळे न्यूमॅनिक्स, वेगवेगळे इंटरलिंकेजेस त्या ठिकाणी आपण सांगूयात, चर्चा करूयात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल, तुमच्या लक्षात राहील आणि परीक्षेमध्ये तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. आणि ऑलरेडी आपलं पुस्तक टू the point आहे, पुस्तकामध्ये दिलेलं सगळंच महत्त्वाचं आहे. काल एक जणाचा रिव्ह्यू मला त्यांनी सांगितलं की सर मी ते पेन घेतला आणि अंडरलाईन करायला बसलो, नंतर मला असं वाटलं की सगळंच महत्त्वाचं, त्यामुळे मी अंडरलाईन करणं सोडून दिलं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट त्या पुस्तकात दिलेली अगदी परीक्षेला समोर ठेवून PYQचं अनालिसिस करून महत्त्वाचं प्रेडिक्शन बेस्ड कंटेंट त्या ठिकाणी दिलं आहे. आणि त्याचा जो मंत्र आहे की मिनिमम कंटेंट मॅक्झिमम रिफ्लेक्शन, हाच जो मंत्र आहे आपण तो आपल्या बॅचमध्ये पण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. तर ही ऑनलाईन रिव्हिजन बॅच जी असणार आहे ती शॉर्ट बॅच असणार आहे. त्याचं फक्त 2 दिवस आपण त्या ठिकाणी रेकॉर्डिंग ठेवणार आहे, नंतर ते काढून टाकणार आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी आपल्या करंट अफेअर्स म्हणजे current capsule, doctor Ajit current capsule नावानं ज्या बॅचेस आहेत त्याला एनरोल केलेलं आहे, त्यांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यांना हे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुमची व्हॅलिडिटी असेपर्यंत तुम्हाला बघता येईल. पुढे येणारी राज्यसेवा असेल किंवा ग्रुप बी पूर्व परीक्षा असेल किंवा गट क ची पूर्व परीक्षा असेल तोपर्यंत जर व्हॅलिडिटी असेल तोपर्यंत तुम्हाला ते बघता येईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही आहे. आणि तुमच्यासाठी पण हा लाईव्ह जो ॲक्सेस आहे तो देण्याचा प्रयत्न आपला चालू आहे की जेणेकरून जे ह्या शॉर्ट बॅचमध्ये ॲडमिशन घेतील त्यांना, तसेच रेग्युलर बॅचमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना पण आपण त्या ठिकाणी या पुस्तकाच्या माध्यमातून एक रिव्हिजन मॉड्यूल त्या ठिकाणी घेऊन येत आहोत. जर तुम्हाला परत असं वाटत असेल की आपण रिव्हिजन कशी करायची, काय करायची, तर बिंदास तुम्ही या व्हिडिओ सिरीजमध्ये किंवा ह्या 2 डे रिव्हिजन बॅचमध्ये जॉईन होऊ शकता आणि त्याचा फायदा घेऊ शकता. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला स्वतःला करायला खूप वेळ जातो आणि मग तो वेळ कमी करण्यासाठी असे जे सेशन्स असतात, असे 2 डे रिव्हिजनचे जे मॉड्यूल असतात त्यातून आपल्याला थोडं स्पीडनं आणि सोबत सोबत करण्यामध्ये लक्षातही राहतं, काही काही गोष्टी आपल्या डोक्यामध्ये फिट होऊन जातात आणि परीक्षेमधलं कन्फ्युजन त्या ठिकाणी कमी होत असतं. या पुस्तकाच्या बाबतीमध्ये जर फीचर्स बघितले आपण तर आपण वेळोवेळी सांगितलं की 15 महिन्यांचं करंट आपण मंथली त्या ठिकाणी देत आहोत. हे इयर बुक सारखं नाही आहे की राजकीय आर्थिक एकाच ठिकाणी असं नाही आहे, प्रत्येक महिन्याचं सेग्रिगेट आहे. सगळ्यात चांगली गोष्ट काय की तुम्हाला समजा एखाद्या बँकेच्या परीक्षेची द्यायची आहे आणि त्यात 6 महिन्याचं करंट विचारतात, तुम्ही फक्त 6 महिन्याचं करंट करू शकता. तुम्ही गट कची तयारी करताय, तुम्हाला बरोबर तेवढ्याच महिन्यांचं करायचं, तो आपण अवेलेबल दिला ऑप्शन. त्यानंतर राज्यसेवा पूर्व करायचं, बरोबर तेवढे महिने तुम्ही करू शकता. पुढे येणारे गट क गट ब पूर्व परीक्षा आहे, त्यासाठी आपण सप्लिमेंट त्या ठिकाणी ॲड करणार आहोत. आपलं ऑगस्टपर्यंत आहे, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर 3 महिने आपण परत त्या ठिकाणी अपडेट करणार आहोत, ॲड करणार आहोत, तेही तुम्हाला रिव्हिजनसाठी त्या ठिकाणी करता येईल. आणि पुस्तकामध्ये एक आपण प्रयत्न केला आहे की कंटेंट मिनिमम दिले, त्यात एक पॉसिबिलिटी आहे की 15चे 15 क्वेश्चन कव्हर होणार नाहीत आणि तेवढं आपण प्रॉमिस पण करत नाही. आपण मॅक्स 10ची त्या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय, पण निश्चितपणे जास्तही येऊ शकतात. उगाच आधी अपेक्षा वाढवून नंतर भंग करण्यापेक्षा कमी अपेक्षा ठेवून जास्त आल्या तर अजून जास्त आनंद होतो. त्यामुळे आपण minimum content with maximum reflection prediction based हे पुस्तक आपण मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहोत. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अभिप्राय याची मी आतुरतेने वाट बघतोय. पुस्तक ज्यांनी वाचायला सुरुवात केली किंवा वाचलंय ते निश्चितपणे त्या ठिकाणी फीडबॅक देऊ शकतात. आणि आपला फीडबॅक तुम्हाला देण्यासाठी तुम्ही आपलं यूट्यूब कमेंट असेल, टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअप असेल, त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता की कशा पद्धतीनं पुस्तक आहे, काय आहे, त्याच्यावरची तुमचे प्रतिक्रिया काय आहे, की तुमचा अभिप्राय काय आहे, तो त्या ठिकाणी तुम्ही कळू शकता. मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी करंटच्या बाबतीमध्ये कव्हर झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे जरीही तुम्ही एखादं रेग्युलर मंथली वाचला असेल, एखादं इयरबुक वाचत असाल, त्याच्यासोबत तुम्हाला याचा रिव्हिजनसाठी चांगला फायदा होऊ शकतो. हे निश्चितपणे की एखाद्या मोठ्या बल्की जे इयरबुक असतात त्याला सबस्टिट्यूट नाही आहे, त्याला अल्टरनेटिव्ह नाही आहे, पण तुम्हाला परीक्षेच्या कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन करून कॉन्फिडन्स देण्याचं काम आणि परीक्षेमध्ये कन्फ्युजन कमी करण्याचं काम निश्चितपणे हे पुस्तक करेल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. Thank you very much and all the very best my dear friends. Jai Hind, Jai Maharashtra.